जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान. शेतकरी आत्महत्या करतोय. अरे, या सरकारला करायचं काय? खाली मुंडकं वरी पाय.
शेतकरी आत्महत्या करतोय आणि अधिकारी मलिदा खातोय. संतप्त शेतकऱ्यांनी तहसीलदाराची फोडली गाडी. अतिवृष्टीचे अनुदान मिळाले नाही, शेतकऱ्याने तहसीलदारांची गाडीच फोडली. नांदेड जिल्ह्यातील मुदखेड येथे एका शेतकऱ्याने थेट तहसीलदारांची गाडी फोडल्याने चांगलाच गोंधळ निर्माण झाला होता. या प्रकरणी 34 वर्षीय शेतकरी साईनाथ खानसोळे याला पोलिसांनी अटक केली आहे. अतिवृष्टीग्रस्त असूनही आपल्याला शासनाच्या अनुदानाचा अद्यापही लाभ न मिळाल्याने आपण तहसीलदारांच्या गाडीची तोडफोड केल्याचं त्यांनी म्हटले. विशेष म्हणजे तहसील कार्यालयातच तहसीलदारांचे वाहन उभे होते. इथे जाऊन त्याने तहसीलदारांच्या गाडीच्या काचा फोडल्याने तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. आता या प्रकरणी तहसीलदारांनी आपली बाजू मांडली आहे. येथील साईनाथ खानसोळे हा शेतकरी तहसील कार्यालयात आला होता. सरकारने जाहीर केलेल्या पॅकेजमधील अनुदानाचे पैसे अनेक शेतकऱ्यांना अद्यापही मिळाले नाहीत. शेतकऱ्यांचा कोणी वाली नाही असे म्हणत त्याने फावड्याने तहसीलदारांची गाडी फोडली. या घटनेनं तहसील परिसरात एकच गोंधळ निर्माण झाला. तसेच येथील प्रशासकीय कर्मचाऱ्यांनी घटनेची माहिती दिली. त्यानंतर पोलिसांनी शेतकऱ्याला ताब्यात घेतले असून अधिक तपास सुरू आहे. आता या प्रकरणी तहसीलदारांनी आपली बाजू मांडली आहे. नांदेड जिल्ह्यातील मुदखेड येथे एका संतप्त शेतकऱ्याने तहसीलदारांची गाडी फोडल्याची खळबळजनक घटना घडली. अतिवृष्टीचे अनुदान न मिळाल्याने त्याने गाडी फोडल्याचे प्रथमदर्शनी सांगण्यात येत आहे. गाडी फोडणाऱ्या साईनाथ खानसोळे याला पोलिसांनी ताब्यातही घेतले. दरम्यान साईनाथ खानसोळे याच्या खात्यात यावर्षीचे अतिवृष्टीचे 6200 रुपये अनुदान जमा झाले होते. मागच्या वर्षीचे अनुदान देखील त्यांना मिळाले होते, असा खुलासा तहसीलदार आनंद देऊळगावकर यांनी केला आहे. दरम्यान पोलिसांकडून साईनाथ खानसोळे याची चौकशी सुरू आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star TV9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Mudkhed, Nanded.